दोनगावच्या महिला ग्रामपंचायत सदस्यांनी दिला जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणाचा इशारा. गावाचा विकास खुंटल्यामुळे महिला सरपंचाची महिला सदस्यांनी केली तक्रार. जळगाव जिल्ह्यातील धरणगाव तालुक्यातील दोनगाव बुद्रुक येथे सरपंच व ग्रामसेवक हे मनमानी कारभार करत आहे असा आरोप करत येथील तीन ग्रामपंचायत महिला सदस्यांनी थेट जळगाव येथील जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी मिनल करनवाल यांच्याकडे चौकशीची मागणी केली आहे. यावेळी ग्रामपंचायत सदस्यांनी गावामध्ये अनेक वर्षांपासून विकास खुंटल्याचा आरोप केला आहे.
आम्ही धरणगाव तालुक्यातील दोनगाव यातले आहेत. आम्ही CEO मॅडमांकडे आलो. आमची तक्रार की बाबा आमच्या गावात सुविधा कुठलीच नाही आहे, आमच्या गावात कामं केलेले नाही आहे आणि कामांचे पैसे काढले गेलेले आहेत बाकीचे सदस्यांना. आम्ही तिथं तीन महिला, पाच महिला आहेत. पाच महिलांमधून आम्ही इथं तीन महिला आलो आहेत सदस्य म्हणून. आम्ही आमची मागणी करायला, आम्ही मांडणी मांडायला आलो आहे की आमच्या गावात कामं न करता त्यांनी पेमेंट अदा केलेलं आहे. आम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये खात्रीमध्ये घेतलेलं नाही आणि वरिष्ठ नागरिक, गावातले अपंग आणि त्यांच्यावर सुद्धा सरपंच मॅडम संगीता लोटन पाटील यांनी सुद्धा चपलेने मारहाण केलेली आहे. यांनी सगळ्यांना शिवीगाळ करून ग्रामपंचायतच्या बाहेर सुद्धा त्यांनी शिवीगाळ केलेली आहे अपंगांना. यांच्यावर तुम्ही कारवाई करावी, माझं असं म्हणणं आहे.
नाही, कारवाई नाही झाली तर पुढचा काय इशारा राहणार?
मग आम्ही आमचे घरचे परिवार, पूर्ण फॅमिली, सासू सासरे, माझं 2 वर्षाचं बाळला सुद्धा जिल्हा परिषद समोर आम्ही म्हातारे, आई वडील सगळ्यांना घेऊन इथं उपोषणाला बसू आम्ही, आमचं जर पूर्ण काम केलेलं नाही त्यांनी.
सरपंच आणि ग्रामसेवकांवर कठोर कारवाई न झाल्यास तसेच पाणीपुरवठा आणि स्वच्छतेची समस्या सोडवली नाही तर आम्ही आमच्या कुटुंबियांसह जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास बसू. दोनगाव बुद्रुकमध्ये या घडामोडींमुळे खळबळ उडाली असून जिल्हा प्रशासन या तक्रारीवर कोणती भूमिका घेत आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
माझं नाव अश्विनी गणेश पाटील. मी धरणगाव तालुक्यातील दोनगाव बुद्रुक येथील रहिवासी असून मी ग्रामपंचायत सदस्य आहे. तर मी इथे जिल्हा परिषद CEO मॅडमांना भेट देण्यासाठी आली होती, कारण 5 वर्षापासून मी सदस्यपदावर असून गावाची विकासच झालेला दिसत नाही आम्हाला 5 वर्षात. आणि आम्ही बहुमताने म्हणजे आम्ही 4 महिला, 5 महिला सदस्य आहेत, पण आमचं महिला सदस्य म्हणून ग्रामसेवक किंवा सरपंच ते उर्वरित पुरुष मंडळी आमचं काही ऐकून घेत नाही. म्हणजे अर्ज फाटे केले किंवा आम्ही त्यांना माहिती घेतली, त्यांच्याकडनं अर्ज अर्ज म्हणजे आम्हाला अर्ज रीतसर अर्ज करून माहिती मागवली तरी ते आम्हाला माहिती देण्यास असे बांधील नाहीत असं दाखवतात ते. हां, तर त्याच्यामुळे आम्हाला हे सगळं ते मॅडमांना दखल घेण्यासाठी आम्ही इकडे हे पत्र निवेदन घेऊन आलेलो आहे. आणि राहिला खर्च दोनगाव बुद्रुक येथील खर्च, तर त्यांनी ना कामं न करता रक्कम काढलेली तर त्याच्यावर आम्हाला बोलायचं आहे, कारण तो खूप गांभीर्याचा विषय आहे. आता बघा तुम्ही इथे लिहिलेलं आहे रक्कम. आता डस्टबिन, गावात डस्टबिन एकही दिसत नाही आणि त्या डस्टबिनवर 1 लाखाचं बिल पास केलेलं आहे. 2 वेळा तो विषय घेऊन 50,000 अगोदर, 50,000 नंतर. आणि घन कचऱ्याचे त्यांनी 15 लाख रुपये काढलेले, 15,30,000. एवढे पैसे काढून एवढे पैसे त्यांनी तिथे काढलेले. मग आम्हाला त्या गोष्टीची दखल आणि गावाचा विकास झालेला नाही ना की
काय मागणी काय?
अंगणवाडीचं
गावाचा विकास झाला पाहिजे आणि पैसे काढून ते टाकता कुठे आहेत मग नेमकं हे? म्हणजे गावात पैसे खर्च केलेले तर दिसत पण नाही ना मग काही, असा विषय ना. 5 वर्षापासून मी मी सदस्य असून स्वतः माझ्या घरासमोर गटारी असं तुंबलेल्या राहतात नेहमी. मग हे काम काय करतात आणि पैशाचा पैसा काढतात.
तुम्ही याविषयी तुमच्या ग्रामपंचायत काही तक्रार केली नाही का वेळोवेळी?
मग केली ना, BDO 2-3 वेळा येऊन गेले, विस्तार अधिकारी येऊन गेले, पण त्यांनी दुर्लक्ष केलं ना या गोष्टी, म्हणून आम्हाला आज CEO मॅडमकडे यावं लागतंय ना.
मॅडमांनी काय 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 दिलं
मॅडमांनी सांगितलं की सगळे विषय घ्या, तुम्ही मांडा, तुम्हाला काय काय अडचण आहे. तर मॅडमांना अशी विनंती केली की तुम्ही महिला आहेत, एक महिलाला समजून घ्या, कारण कुटुंब सांभाळून आम्हाला परत ग्रामपंचायतीला यावं लागतं, थोडंसं आयडिया कल्पना नसते काही गोष्टींची.
तुझं नाव?
त्यांनी तर आमचं ते हेच केलं, म्हणजे लाभच घेतला महिला असल्याचा, की जसं की काही यांना नॉलेज नसल्या कारणाने असं असं त्यांनी आमचा गैरफायदा घेतला ना मग, आणि गावाचा विकास पण नाही झाला ना.
अंगणवाडीचं अंगणवाडीचं साहित्याचं
तुमचं नाव?
अंगणवाडीचा साहित्याचा विषय असा आहे की त्यांनी तिथे 50,000 रुपये अंगणवाडीचा खर्च दाखवला आहे आणि तिथे फक्त 300 रुपयाचा रजिस्टरच्या वरती काहीच खर्च केला नाही.
साहित्य पैसे
मग हे कोणत्या प्रकारचं असं ग्रामपंचायत चालवतं हे लोक?
म्हणजे एक प्रकारचा भ्रष्टाचार होतो का तुम्हाला?
भ्रष्टाचारच होतोय, पूर्णपणे भ्रष्टाचार होतोय आणि समोरच्याचा ऐकून पण घेत नाही अजून.
आणि 5 वर्षापासून एकच.
आम्हाला अधिकार असून पण आमचं ऐकत नाही ना.
5-5 दिवस पाणी येत नाही आमच्या गावात सर.
5-5 6-6 दिवस गावाला पाणी येत नाही. ते लोक म्हणतात ना तुम्ही सदस्य पदावर असून तुमचं काही तिथे चालत नाही असं.
आणि
याबाबत दोनगावबुद्रुक येथील सरपंच व ग्रामसेवकांना संपर्क केला असता तो होऊ शकला नाही.